आनंदानं बेभान व्हावं असाच हा विजय आहे आणि त्याला खूप कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे गेल्या सामन्यामधला पराभव हा जिव्हारी लागणारा होता आणि त्यावेळेला आपण सांगितलं होतं ठामपणे की भारतीय संघ छत्तीस रन्समध्ये आउट होण्या एवढा नक्कीच वाईट नाहीये. त्याच्यानंतर हे झालेलं पुनरागमन आणि त्याचबरोबर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, विराट कोहली, मोहम्मद शमी, ईशांत शर्मा, रोहित शर्मा हे चार प्रमुख खेळाडू भारतीय संघात नसताना मिळवलेला हा विजय. त्यामुळे दरवेळेला आपण भारतीय संघावरती टीका करतो, नकारात्मक बोलतो, परंतु या संघामध्ये एक आंतरिक ऊर्जा आहे काय याची शंका आता तरी व्यक्त केली जाऊ नये, कारण हा जो विजय आहे हा दणदणीत विजय आहे, हा पुनरागमनाचा विजय आहे. मी तर म्हणेन की ज्या वेळेला दोन हजार एक साली ऑस्ट्रेलियन टीम भारतात आली होती, मुंबईमध्ये आपण पहिला कसोटी सामना हारलो होतो, दुसऱ्या कलकत्त्याच्या कसोटी सामन्यामध्ये आपल्याला फॉल ऑन मिळाला होता आणि त्याच्यानंतर द्रविड आणि लक्ष्मण भागीदारीने सगळ्या गोष्टी बदललेल्या होत्या आणि हरभजन सिंगनी ती कसोटी मालिका आपल्याला जिंकून दिली होती. त्याची आठवण व्हावी इतका हा मोठा विजय आहे. भारतीय संघानं पुनरागमन करताना मी बघितलेलं आहे, कारण पुण्यामध्ये आपण पहिली टेस्ट हारलो होतो आणि नंतर आपण टेस्ट सिरीज जिंकली होती. लॉर्ड्सवरती आपला शंभर आणि एकशे तीसमध्ये ऑल आउट झाला होता, पुढची टेस्ट मॅच आपण जिंकली होती. त्याला मागं पाडेल असा हा विजय आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियन भूमीवरती मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवरती बॉक्सिंग डे टेस्ट मॅच जिंकणं फॅन्टॅस्टिक. आणि आता मालिका एक एक बरोबर येत आहे.